डाळिंब, पेरू व आंबा या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि जवळजवळ माढा आणि करमाळा या तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळे या फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. त्याच्यानंतर आपल्या सोलापूरच्या कर्तव्यदक्ष खासदार प्रणितीताई शिंदे यांनी या नुकसान झालेल्या फळबागांच्या शेतकऱ्यांना शासनाकडून त्वरित मोबदला मिळावा यासाठी जिल्हाधिकारी यांना भेटून निवेदन दिलेलं होतं आणि त्यांच्यासोबत काँग्रेसचे कार्यकर्तेही होते. आणि विशेष म्हणजे या संदर्भात या शेतकऱ्यांना मोबदला मिळण्यासाठी त्यांनी पाठपुरावाही केलेला होता. याची दखल घेऊन शासनाने सोलापूर जिल्ह्यासाठी चाळीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे आणि तसं वाटपही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहेत आणि ते वाटपही सुरू झालेले आहेत. मी पहिल्यांदा आमचे खासदार प्रणितीताई शिंदे, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने, शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं त्यांचं हार्दिक आभार मानतो, कारण त्यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांना मोबदला लवकरात लवकर मिळावा मिळाला. आणि मी या ठिकाणी प्रशासनाचंही आभार मानतो. प्रशासनाने, सरकारने शेतकऱ्यांची दखल घेऊन शेतकऱ्यांना मोबदला दिला, त्याबद्दल त्यांचंही मी या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. आता जे मे जूनमध्ये जो अवकाळी पाऊस झालेला होता त्याची मोबदला आता मिळायला सुरुवात झालेली आहे. पण शेतकऱ्यांनी जूनमध्ये ज्यावेळी मान्सून सुरू झाला त्यावेळी जूनमध्ये पेरणी केल्यानंतर, खरीप पिकांची पेरणी झाल्यानंतर मूग, उडीद, भुईमूग, तूर हे पेरल्यानंतर थोड्या दिवसांनी ते उगवले सुद्धा, पण एक पंधरा दिवस पा पाऊस गायब होता, शेतकरी घाबरलेले होते. पण पुन्हा नंतर पावसाने जे सुरुवात केलेली आहे आजपर्यंत थांबायला मार्ग नाही. म्हणजे एकंदरीत सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी झालेली आहे, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, सगळीकडे देशामध्ये आपण बघतो अतिवृष्टी झालेली आहे. अतिवृष्टी झाल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील धरणे, नदी, नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत.
उजनीचं पाणी सोडल्यामुळे भीमा नदीला पूर आलेला होता आणि नदीकाठचे जे शेती जे आहेत ते पूर्णतः पाण्यात आहे. आणि एवढंच नव्हे तर अतिवृष्टीने शेतकऱ्यांची जी पिकं आहेत पूर्णतः गुडघ्यावर पाण्यामध्ये आहेत, ते शेतकऱ्यांच्या हाताला आलेले नाही. त्यांची रास होणार होती थोड्याच दिवसात, आठ दहा दिवसात रास होणार होती, पण तेही आता त्या ठिकाणी उगवायला उगा उगवायला सुरू झालेली आहे. म्हणजे सांगण्याचा हेतू असा आहे की शेतकरी हा खरीप पिकावर अवलंबून होता, फळबागावर अवलंबून होता. फळबागही गेले आणि त्याच्यानंतर खरीप पीक जे आहे ते तरी हाताला लागेल असं वाटलेलं होतं, पण तेही काही हाताला लागलेलं नाही. म्हणून मी शासनाला विनंती करतो, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीनं, काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी विनंती करतो, जसं तुम्ही फळबागांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मोबदला दिलेला आहे तसं तसंच सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांचे जे नुकसान झालेले आहे गावोगावी सरसकट पंचनामे करून खरीप पिकांचे जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहेत या सर्व शेतकऱ्यांना मोबदला मिळावा प्रशासनाकडून, सरकारकडून, अशी आम्ही विनंती करतो. कारण हे सणासुदीचे दिवस आहेत, थोड्याच दिवसात दसरा येईल, दिवाळी येईल आणि दसऱ्या दिवाळीला दरवर्षी आपण रब्बी पिकांची पेरणी करतो. रब्बी पिकांची पेरणी करत असताना शेतकऱ्यांच्याकडे खत म्हणा, बी बियाणे म्हणा, या सगळ्या गोष्टीसाठी पैसा लागतो. जर दिवाळीच्या अगोदर प्रशासनाने त्यांना या पंचनामे करून त्यांना मोबदला दिला तर शेतकरी निदान रब्बी पिकं तरी त्यांना हाताला लागतील अशी आशा बाळगतो. आणि प्रशासनाचं आणि ताईंचं पुन्हा एकदा मी त्यांचं अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो.